सगळ्यांचे मनापासून आभार मानतो कारण दुसऱ्याचं कौतुक करायला ना माणसाचं मन मोठं असावं लागतं कदरू आणि करू शकत तरी तुम्ही गुलाल हे हार वगैरे आणला त्याबद्दल मनापासून तुमचा आभार मानतो आणि माफी पण मागतो की तुमचा महत्वाचा वेळ घेतोय आम्ही आणि आता बरेच रिझल्ट येत आहेत बऱ्याच वेळा तुम्हाला डिस्टर्बन्स होते तर बाकीचं काय सांगणार मी कुठे काम केलं वगैरे वगैरे भरपूर लोकांना काही माहिती आहे प्रत्येकाचं स्ट्रगल आहे असा एकही माणूस नाही की त्याला सगळं वस्तू कुटुंबातून आला आहे आणि म्हणून तो परीक्षेतोय प्रत्येकाला काहीतरी मिळवायचं म्हणूनच तो इथं आलेला आहे मला फक्त तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या था। इथं मी कोरोनाच्या आधी आलेलो होतो अभ्यास केला एम एस आय टीचं सा दोन मार्क्स राहिलं त्रेदिवस एका मार्क्स राहिलं वगैरे असं असं चालू होतं मला इंटरेस्ट नव्हता की पाच दहा नोकरी करायची आणि असं पाण्याच्या प्रवाहासारखं वाहतं व्हायला आवडतं म्हणून मला इंटरेस्ट होता मला एक ग्रुप डीची कोणत्या परीक्षा मिळवायची दोन तीन वर्ष जॉब करायचा आणि सोडायचा आणि दुसरं आपलं एक वेगळं ध्येय ते पूर्ण करायचं या दिशोबाने एमपीसीचा कधीच पेपर वगैरे देत नव्हतं पण बाकीचे मुलं म्हणे घर घर होऊ शकतं आणि मग मी तिथं करायला लागलो एमपीसीचा पण अभ्यास झालं असं कोरोनामध्ये परत अभ्यास सोडून दिला की त्याच्या अगोदर दोन तीन एक्झाम गेला होता एक एक दोन मासे मी अभ्यास सोडून दिला म्हटला पुस्तकं वाचायची आता सागरला बोलला आवाजदार पुस्तकं वगैरे वाचले वेब सिरीज बघितल्या सगळं सगळं बघतो कोरोनामध्ये एवढाच काय उद्योग त्यानंतर मी सप्टेंबरची जी एक्झाम होती आमची ज्याच्यात नाईन काम झालंय त्या एक्झामला प्रिलिम्सला मी दुर्या लावतो अशोक भावा मी एकाच वर्गात असतो मला त्या प्रिलिम्सला मार्क्स होते सतरा मार्क्स प्रिलिम्सला फक्त सतरा मार्क्स होते मला कारण मी पूर्ण अभ्यास सोडून दिला आता पुस्तक येते बरोबर नंतर इथं आलो ज्ञानबा नितीन खेरणार वगैरे मित्र भेटले ते म्हटले की तुझ्यात कॅलिबर आहे तू फक्त काय कर तू जे इथं फिरतोय वाचतोय वगैरे तू काय पुण्यात जा पुण्यात तुला वाचता हे पुस्तकं मिळतील सगळे मिळतील माणसं मिळतील तू तीन चार महिने राहा तुला जर वाटलं की तो अभ्यास होऊ शकतो वगैरे तर कर नाही वाटलं तीन चार महिन्यांनी तू परत येऊन जा मी माऊली आणि निलेश आम्ही तिघही जाऊन एका दिवशी सोबत गेलो जातानाचं वगैरे संघर्ष माऊलीने सांगितलं अगोदर तुम्हाला तिथं गेलो आम्ही तिथं मार्गाला सांगत होतो की आम्हाला फक्त तीनच महिने राहायचे तिथं कसं कॉन्ट्रॅक्ट बेस असतं की तुम्हाला मिनिमम अकरा महिन्याचा कॉन्टॅक्ट कर करायला लागतो रूम करायला आणि म्हटलं आम्ही इतके दिवस जाऊ शकत नाही आम्हाला फक्त तीन महिन्यासाठी रूम पाहिजे तीन महिन्यासाठी गेलो तीन वर्ष झाले आम्हाला तिथं आणि पहिल्याच मेन्सला एस टी आय पी एस आय एस आहे तिघ मेन्सला पण बसता आलं बावीसच्या मेन्सला पण बसता आलं पी एस एचं ग्राउंड घेता आलं इंटरव्ह्यू देता आला आणि राहिलं थोडक्यात राहिलं असो काही गोष्टी नशिबात नसतात आणि आता जे मिळालेले ती पण आपल्यासाठी जेव्हा काहीच नसतं तेव्हा काहीतरी बुडतेको तीन टेका सारा जे म्हणतो आपण तशी माझ्यासाठी गोष्ट आहे मला तुम्हाला एक दोन गोष्टी अजून असं सांगायचे मला बरेच नवीन मुलं दिसतात जे न्यू कॉमर्स आहेत त्यांना एक गोष्ट सांगायची की हे जे गुलाल वगैरे हो जे बघतो आपण स्टेटस हे पाहून आपण याच्याकडे येतो आणि इथं सांगतो की मी असं स्ट्रगल केलं मला असं आता असं मिळतय माझं गुलाल होते लग्नाला आमंत्रण येत आहे बरोबर ना आपल्याला स्थळ येतात चांगले चांगले ह्या गोष्टी एक ग्लॅमर बघून आपण तुम्ही सगळे इकडे येतो आपण बरेच मला एक गोष्ट प्रकर्षण नमूद करायची जर तुम्हाला खरंच आवड असेल तरच या क्षेत्रात या कौटुंबिक परिस्थिती जर व्यवस्थित असेल तुमची जे तुम्हाला दोन पाच वर्ष पैसे देऊ शकतात तरच या क्षेत्रात या आणि आप तुमची स्वतःची क्षमता ओळखा तुम्ही एक दोन प्रिलिम जेव्हा देतात तेव्हा आपल्याला कळून जातं की आपल्याला गाळा किती आलं लक्षात तर तुम्हाला किती मार्क्स टॉप किती लागतो आता जर एखादा मुलाला पस्तीस चाळीस मार्क्स आले असतील परवा परवाच्या मेन्सला आणि त्याला वाटत असेल की मी पहिलीच मेन दिली आणि पस्तीस चाळीस मार्क्स आले आणि मी आता करू शकतो तुम्हाला सांगा पेपरची लेवल बघा इझी पेपर होता पस्तीस चाळीस मार्क्स येणं सोपी गोष्ट असते मेन कस लागतो पस्तीस चाळीस मार्क पासून कट ऑफ पर्यंत यायला ते दोन दोन पाच मार्क्स असतात ते डिझायनिंग असतात दोन पाच वर्ष करा इथं दोन तीन वर्ष करा फक्त जास्त नका कन्स्ट्रक्टिव्ह पिरियड आहे इथं इथं जर काहीच नाही झालं तुम्ही बघतायत आता बरेच जण मागचे मी भाषण नंबर ऐकलं म्हणजे बाकीच्यांना त्यांना बोललो पण तुम्ही असं सांगू नका मुलांना इथं आलेला प्रत्येक मुलगा होतो असं नाही इथं आलेला प्रत्येक मुलगा झालेला नाही मी नावं घेत नाही बाकीच्यांची कितीतरी अशी मुलं आहेत आपली जी एन जी एफ सी मध्ये आयसीआयसीआय मध्ये किंवा हॉटेल वगैरे असे टाकून काम करतात मासे धरण्याचं काम करणारे मुलगा आहे अभ्यास नाही मी तुम्हाला निगेटिव्ह नाही करत पण वास्तवता सांगतो कॅपेबिलिटी ओळखा आपल्या आणि त्यानुसार अभ्यास करा बाकी काही नाही आणि दुसरी गोष्ट इथं असं पण येतात आता एक माझा जेव्हा रेल्वेचं मार्क्स राहिला एका मार्क्सने तर तुम्हाला एक दिवस म्हटला अरे एकाच मार्क्स राहिला आता तुला काय म्हणजे एकाच मार्क्सचा अभ्यास करायचं एका मार्क्चा अभ्यास करा एकाने सांगितलं आता एस सीचा जवळपास साठ मार्च आसपास अजून दोन महिने आहेत म्हणजे रोज एका मार्च चा अभ्यास करून असे पण पण काही नसतं लोकांनी दहा दहा वर्षात मी इथले दोन तीन लोक असे आहेत की ज्यांनी तेरा तेरा चौदा चौदा वर्ष घातले पण तरी पण सक्सेस नाही त्या लोकांचा आयुष्याचा विचार करा असं पण होऊ शकतं मी निगेटिव्ह करत नाही तुम्हाला परत एकदा सांगतो आणि दुसरी गोष्ट सगळ्यांनी एमटीएस मागे पळू नका

तर बाकीच्या एका कडे पण फोकस असू द्या बाकी मी तुमचा जास्त वेळ घेत नाही बाकी तुम्ही सगळे सुज्ञ आहात तुम्ही मला बोलायची संधी दिली याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे परत एकदा आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद